गिळा. दुसरं येतंयच काय? आयुष्यभर नुसतं खातच राहायचं, दुसरं येतंयच काय तुम्हाला? घरी यायचं, खायचं, त्या दुकानात जाऊन बसायचं. घरी बायको आहे हे तरी ध्यानात आहे का? कधी तिला प्रेमाने जवळ घेतले? कधी बोललात? हा, तिला कधी म्हणलं तुम्ही चल बाहेर फिरायला जाऊया? हा, कधी मिठीत तरी घेतले का तुम्ही? यातलं काहीतरी येते का तुम्हाला? कंटाळा आलाय मला या सगळ्यांचा नुसता. सासूने उठावं, चहा दे म्हणावं, सासऱ्यांची अंडी असतात आणि सासवांचं गरम पाणी करून द्यायचं असतं. रांधा वाडा, उष्टी काढा, बास एवढंच. कंटाळले मी आता या सगळ्याला. अजून किती वर्ष मी हेच करत राहायचं? हे मी एकदम शेवटचं सांगते तुम्हाला, पहिलं आणि शेवटचं. समजलं? ते लक्ष देऊन ऐकायचं. आता जर तुम्ही मला जवळ नाही ना घेतलं तर मी दुकानात येईल आणि सगळ्या गावासमोर शिव्या देईल, ओरडून ओरडून सांगेल त्यांना की माझा नवरा तुमच्या बायकांना तर कधी शिवत पण नाही, पण त्याच्या लग्नाची बायको म्हणजे मी, तिला देखील कधी शिवत नाही. न मर्दे. त्यामुळे मला जवळ घ्यायचं प्रेमाने. समजलं काय? बघूच माझं कोण वाकडं करतंय ते.